शुभ दुपार सर्वांना. तर बघा, फराळीचं आणि शनिवार असल्यामुळं आळस असल्यामुळं आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर पाऊस तर इतका पडायला लागला आहे बघा सकाळपासून, विचारू नका. पावसाला दमच नाही, त्याच्यामुळं काहीच करू वाटत नाही. लईच म्हणजे असं आळस आल्यावानी झालं आहे. म्हणलं चला, शनिवारचं काय जास्ती स्वयंपाक वगैरे काय नसतो. मग म्हणलं आता मुलांसाठी छान चमचमीत अशी मिसळ करावं म्हणून बघा मी असं मिसळ म्हणजे असं कुकरलाच लावून घेतली आणि नंतरनं फोडणी दिली. कांदा, टोमॅटो वगैरे सगळं भाजन असं भाजून वाटून मग मिक्सरला लावून छान असं मसाला वगैरे घालून मस्त तरीदार मिसळ केली बघा. आणि फराळीसाठी जरा ठेसा आणि राजगिऱ्याची भाजी केलते बघा आणि भगरीची दशमी. हे मला फराळासाठी करून फराळ पण मी केला. मग मुलं उशीरनं येतात म्हणून त्यांच्यासाठी अशी मिसळपावचा बेत केला बघा. मस्त असं मिसळपावचं चमचमीत ताट तयार आहे. हे बघा, मिसळ पाव, कांदा, फरसाण. कोणाकोणाला मिसळपाव आवडते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.